नमस्कार मित्रांनो, माझे नाव कृष्णा संदीप मोरे. मी इयत्ता पहिली शिकतो. आज मी तुम्हाला गणपती बाप्पाची गोष्ट सांगणार आहे. गणपती बाप्पा पार्वती पार्वतीने पार्वती नाच करायला गेली होती. नंदी नंदी बैला सांगितलं कधी तू कुणास नको येऊ देऊ. मग शंकर आले. शंकराने सांगितलं कनी कनी तू इतकं का बा बसलाय? मग नंदीबाईने सांगितलं, माता पार्वतीने सांगितलं कनी कोणालाच मध्ये नको येऊन देऊ. मग महादेव म्हणाला, तो तो माझं वाहन आहे. मग तो तिकडं निघून गेला आणि शंकर मध्ये आले आणि पार्वतीला बघितलं आणि म्हणाले, तू नंदीबाईला असं कसा असं कसा केलं?
हं.
मग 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 माता पार्वती म्हणले, मी नाच करायला गेली होती. मग मग बर ठीक आहे, तू नाच कर, मी थोड्या कुठे जातोय.
स्नान. हां. हं.
मग मग माता पार्वतीने त्या माता पार्वतीने आपल्या मनामध्ये एक गणेश गणेशची मूर्ती केली आणि त्याचे नाव ठेवलं गणेश. आणि त्याला सांगितलं की कोणाला नको येऊ देऊ. मग तिथं उभे राहिले ते. मग लगेच मग शंकर आले. शंकराने सांगितलं, गणपती सांगितलं, तुम्ही तुम्ही नाही येऊ शकता का बरं? मग शंकराने सांगितलं, का बरं? माता पार्वतीने सांगितलं आहे त्यांनी कोणालाच नको येऊन देऊ करा. मग मग महादेव रागात आले आणि ग गणपती त्रिशूल मारला आणि गणपती उडून गेला. मग गणपती तिकडंच पडाले आणि माता पार्वती ऐकला तो आवाज, मग तू तू धावली. मग मग त्यांच्या गणेशला आता बघून रडायला लागली. मग मग महादेवा सांगितला, तुम्ही असं कसा केलं? मग महादेव म्हणाले, मागं चुकून झालं होतं. मग मग त्यांच्या नंदी बैला सांगितलं कनी त्यांनी जंगलात जाय आणि त्यांच्याशी शोधून आणले.
हं.
मग जाता जाता त्यांना एक हत्ती दिसला. हत्तीचा बाज सोडला होतो. मग हत्तीचं बाज श्री कापून आणला आणि सोडला. मग महादेवने त्यांना जीवित केलं.
मग मग त्यांना गजानन बनायला लागले सगळे.
अरे वा, व्हेरी गुड. गजानन का बरं? गजाचा आनंद म्हणजे हत्तीचं तोंड असल्यामुळे गणपतीला काय म्हणायला लागले?
Gajanan.
Gajanan. Very good, very good.
मी आता गणपतीचं बाला गणपतीचं गाणं म्हणून दाखवणार आहे. गणपती बाप्पा गोरा गोरा पा, गणपती बाप्पा गोरा गोरा पा, पार्वतीचा बाळ हा दिसतो कसा छान, पार्वतीचा बाळ हा दिसतो कसा छान. Thank you.
Very good.